आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा पाण्याच्या प्रवाहासारखा आहे. थांबला तर सडतो, वाहतो तर जगतो आणि जो जपतो तोच ताजेपणाचा अर्थ सांगतो. पाणी, कुणी म्हणतं पाणी फक्त द्रव आहे, पण खरं सांगायचं झालं पाणी म्हणजे आपल्या अस्तित्वाचं जिवंत जिवंत प्रतीक आहे. ते वाहतं म्हणून नदी बनतं, साचतं म्हणून सागर बनतं, थेंब बनून पडतं तर आभाळाचं दर्शन होतं आणि डोळ्यात साठलं तर भावनांचं नाव घेऊन आसव बनतं. पाण्याचं सौंदर्य असं की जिथं जाईल तिथे नाव बदलतं, पण स्वरूप मात्र तसंच टिकवतं. गवताच्या पात्यावर असलं की दवबिंदू, ढगात गेलं की वृष्टी, नदीत वाहिलं की प्रवाह आणि मंदिरात थेंब थेंब साचलं की तीर्थ. पण ते प्रत्येक ठिकाणी तेच पाणी असतं, फक्त त्याचा उद्देश आणि अर्थ बदललेला असतो. आयुष्यही असंच असतं. परिस्थिती बदलली की आपलं रूप बदलतं. कधी आपण आनंदाचा प्रवाह होतो, कधी दुःखाचा आसव बनतो, पण आतला स्वभाव शुद्ध राहिला तर प्रत्येक रूप पवित्र तीर्थ वाटतं. अहो, आपल्या शरीराचा सत्तर टक्के भाग पाण्याने बनलेला आहे म्हणे, पण आपण त्याची कदर किती टक्के करतो? पाण्याशिवाय झाड कोमेजतं, पाण्याशिवाय झाड कोमेजतं, पण पाण्याचा अतिरेकही मुळं कुजवतो. म्हणून आयुष्याचं आणि आरोग्याचं गमक या संतुलित पाण्याच्या वापरात दडलं आहे. आज आपण आरोग्याच्या वाटेवर चाललो आहोत, पण जर पाण्याचं योग्य सेवनच केलं नाही तर औषधही निष्फळ ठरतात. आयुर्वेद सांगतो, जेव्हा आणि जितकं पाणी प्यायचं तेवढंच ते शरीरासाठी अमृत ठरतं. म्हणून मित्रांनो, पाणी फक्त प्यायचं नसतं, पाणी समजून उमजून आणि जपून प्यायचं असतं. कारण प्रत्येक थेंब सांगत असतो, वाहत राहील इतकंच प्या आणि शरीरात साचणार नाही, म्हणून जपून प्या. आणि समजून उमजून जपून प्यायचं म्हणजे नक्की काय हो, ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Amit Kashid, Ashtang Ayurved Hospital या आमच्या चॅनलमध्ये आयुर्वेदीय जलविज्ञान या सिरीजच्या दुसऱ्या पार्टमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजकाल आपल्याला अनेक ठिकाणी एक गोष्ट वारंवार ऐकायला मिळते, जास्तीत जास्त पाणी प्या, भरपूर पाणी प्या. वृत्तपत्र, सोशल मीडिया, फिटनेस व्हिडिओ सगळीकडं हा सल्ला इतक्या जोरदार दिला, दिला जातो की आपल्या मनात सत्य म्हणूनच रुजतो. आजकाल अनेक जण म्हणतात, अरे मी सकाळी उठल्यावर एक लिटर पाणी पितो, पोट साफ होतं म्हणे. कोणी सांगतं डॉक्टरने सांगितलंय भरपूर पाणी प्या, तर कुणी म्हणतं माझ्या ओळखीच्या ताईंनी सांगितलंय म्हणून मी सवय लागली लावली.
कधी व्हॉट्सअपवर मेसेज येतो, दररोज पाच सहा लिटर पाणी प्या, शरीर साफ होतं. आणि मग आपण न विचार करता तो सल्ला सहज स्वीकारतो. आजकाल अनेकांचा एक ठाम समज असतो, भरपूर पाणी पिलं की शरीरातली आतडी अगदी धुवून जातात, सगळं स्वच्छ होतात. पण खरंच असं होतं का हो? आपल्या शरीरातील अन्नवह स्रोतस म्हणजे काय प्लॅस्टिकचा पाईप किंवा गटारची नळी आहे का की वरून असं ओतलं की खालून सगळं स्वच्छ झालं? काही जण म्हणतात मला चार वर्षापूर्वी मुतखडा होता म्हणून आता आम्ही अजून सुद्धा भरपूर पाणी पितो, कारण कुणीतरी सांगितलं होतं फ्लशिंग ऍक्शन होते, किडनी स्वच्छ होते म्हणे. पण खरंच असं होतं का हो? वरून पाणी पिलं की थेट किडनीत जातं का? नाही, अजिबात नाही. हे शरीर इतकं साधं सरळ काम करत नाही. पाणी पिल्यावर ते आधी पोटात जातं, मग आतड्यामधून शोषलं जातं, त्यानंतर ते रक्तातून सर्व शरीरभर फिरतं. प्रत्येक अवयव आपलं कार्य पा-, कार्य पार पाडत असतो आणि सगळ्यात शेवटी पाण्याचं फिल्टरिंग म्हणजे जो शेवटचा स्टॉप आहे हा किडनीचा असतो. अहो, आपण जे पाणी पितो त्याचंही शरीरात पचन व्हावं लागतं आणि पचन प्रक्रियेसाठी शरीरातील अनेक अवयवांना काम करावं लागतं. जेव्हा आपण पाणी अतिप्रमाणात पितो तेव्हा या सर्व अवयवांवरती अनावश्यक ताण येतो. म्हणजेच जास्त पाणी पिणं हे शरीराचे शरीरासाठी तितकंच, तितकंच अपायकारक आहे जितकं कमी पाणी पिणं. कारण आपण जे पाणी पितो ते थेट किडनीत जात नाही, शरीरातील अत्यंत गुंतागुंतीच्या मार्गातून प्रवास, प्रवास करत असतं आणि त्या प्रत्येक टप्प्यावर शरीराला मेहनत करावी लागते. जेव्हा आपण अनावश्यकपणे खूप पाणी पितो तेव्हा आपलं, आपलं हृदय आणि किडनीवरती जास्त म्हणजे एक्स्ट्रा बर्डन पडतो आणि हा ताण दीर्घकाळ राहिला तर हे दोन्ही अवयव लवकर थकतात आणि रोग निर्मितीला पोषक वातावरण किंवा परिस्थिती निर्माण करतात. आयुर्वेद सांगतो पाण्याचंही पचन होणं गरजेचं असतं. होय, जसं अन्नाचं पचन होतं तसं पाण्याचंही शरीरात शोषण रूपांतर होत असतं. पण जर आपण दीर्घकाळ अतिप्रमाणात पाणी पिण्याची सवय लावली आणि ते पाणी योग्य योग्य प्रकारे पचत नसेल तर तेच पाणी शरीरात अपक्व अनप्रोसेस स्वरूपामध्ये राहू शकतं. असं अपाचित पाणी शरीराच्या विविध भागामध्ये साचतं आणि त्यातून अनेक प्रकारचे व्याधी निर्माण होतात. जसं शरीर सुजणं, एडेमा, संधिवात, थायरॉइडच्या संदर्भातील तक्रारी आहे, पाळीच्या संदर्भातील तक्रारी आहे, वजन वाढतंय, मेदवृद्धी होते, हळूहळू डायबिटीस सारख्या आजारांची बीज तयार होतात. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा पाणी पचन न होता शरीरात साचतं तेव्हा ते अमृत न राहता विषासारखं ठरतं. म्हणूनच योग्य पाणी योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीनं पिणं हेच शरीरासाठी खरं औषध आहे. प्यास बुझाने को पिया मगर बीमारी बढ़ गई.
प्यास बुझाने को पिया मगर बीमारी बढ़ गई, क्योंकि जहर भी मीठा लगता है अगर समझदारी घट गई. हो, पाणी आवश्यक आहे, पण त्याचं प्रमाण हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कारण जसे पाण्याच्या अभावाने शरीरामध्ये आजार होतात, तसेच अति प्रमाणात पाणी पिल्यानेही अनेक त्रास निर्माण होतात. म्हणूनच आयुर्वेद सांगतो, तहान नसताना पाणी पिऊ नये आणि तहान असतानाही प्रमाणापेक्षा जास्त पाणी पिऊ नये. कारण तहान ही शरीराची एक नैसर्गिक सिग्नल आहे. ती दाबली, दुर्लक्षित केली किंवा जबरदस्ती केली तर शरीराचं संतुलन बिघडतं आणि मग भरपूर पाणी पिण्याची दिसायला साधी वाटणारी सवय ही हळूहळू अनेक आजारांचं मूळ ठरते. म्हणून आज आपण समजून घेणार आहोत, भरपूर पाणी पिल्याने शरीरात नक्की काय बदल होतात आणि आयुर्वेद त्याकडे कुठल्या दृष्टीने पाहतं. आयुर आचार्य सांगतात, जलाधिक्यात मनुष्याणाम आमवृद्धिः प्रजायते, आमवृद्धया तु मंदाग्नी मंदाग्नो चाप्य जीर्णता, अजीर्णेन ज्वरोत्पत्ती ज्वराद्वे धातुनाशनम, धातुनाशनात् सर्वरोगा जायन्ते चोत्तरोत्तरम. आयुर्वेद आचार्य सांगतात, अधिक पाणी पिल्याने शरीरात आम निर्माण होतो. आम म्हणजे आम वाढल्यामुळे जठराग्नी मंदावतो, म्हणजेच पचन शक्ती कमी होते. आता मंदाग्नी म्हणजे पचन व्यवस्थित न होणं आणि आणि पचन बिघडणं की पुढे अजीर्ण आणि अपचन यासारखे विकार निर्माण होतात. आयुर्वेद म्हणतो, अजीर्ण झालं की ताप किंवा ज्वराची उत्पत्ती होते, ज्वर निर्माण होतो आणि ताप एकदा आला की शरीरातील धातूंचा नाश सुरू होतो. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू शरीराचे मूळ आधार आहेत. या धातूंचा नाश म्हणजेच शरीराच्या प्रत्येक स्तरावर रोगांची उत्पत्ती किंवा सुरुवात होते. म्हणजेच अति पाणी पिणं, त्यातून आम निर्माण होणं, मंदाग्नी होणं, पचन बिघडणं, अजीर्ण, ताप येणं, धातू नाश होणं आणि त्यातून विविध रोग होणं ही एक अखंड साखळी आहे जी केवळ जास्त पाणी पिल्याने सुरू राहते. यापुढे जाऊन आचार्य सांगतात, अतियोगेन सलिलन तृषतो अपि प्रयोजितम प्रयाति पित्तश्लेष्मत्वं ज्वरितस्य विशेषता वर्धयत्यामतृन्निद्रा तंद्रा अध्मान अंग गौरवम कासाग्निसादरुल्लास प्रसेक श्वास पीनसान.
हा श्लोक सांगतो, तहान लागल्यावरही जर तुम्ही अति प्रमाणात जर पाणी पित असाल तर शरीरामध्ये पित्त आणि कफ वाढतात. विशेषतः ज्वर झालेल्या व्यक्तीमध्ये हे अधिक अपाय अपायकारक ठरतात आणि त्यातून निर्माण होतात एक तहान, म्हणजे सारखी सारखी तहान लागते, पाणी पिलं तरी तहान जात नाही, सारखी सारखी झोप येते, झोपेची तंद्री राहते, पूर्ण पंचज्ञानेंद्रिय अशी जडता त्यामध्ये आलेली असते, पोट फुगतं, भूक लागत नाही, अस्वस्थ वाटत राहतं, शरीरामध्ये जडपणा जाणवतो, कणकण आल्यासारखे जाणवते, खोकला निर्माण होतो, भूक कमी झाल्यासारखे होते, मळमळतंय, आम्लपित्त किंवा उलटीची भावना निर्माण होते, तोंडाला पाणी सुटतं किंवा श्वसनाच्या संदर्भातील, दम्याच्या संदर्भातील, सर्दीच्या संदर्भातील तक्रारी होतात, सर्दी होते. म्हणजेच तहान असूनही जर जर पाणी मर्यादेपेक्षा जर जास्त घेतलं तर हे सर्व विकार शरीरात वाढतात. आयुर्वेद सांगतो अति पाणी हे स्वतः रोग निर्माण करतं आणि आधीच असलेले रोग सुद्धा वाढवतं. त्यातही विशेष म्हणजे प्रमेह, म्हणजेच डायबिटीज सारख्या आजारांमध्ये पाण्याचं अतिसेवन किंवा अति पाणी पिणं हे जास्त हानिकारक ठरतं. कारण आयुर्वेद सांगतो पाणी क्लेद निर्माण करतो. क्लेद म्हणजे चिकटपणा, त्याच्यामध्ये स्थिरता असते, आर्द्रता असते आणि हा जो क्लेद आहे शरीरात वाढला की कफ वाढतो, मेद वाढतो आणि शरीराची स्निग्धता आणि इतर दोषही वाढतात आणि त्यामुळे डायबिटीज, थायरॉइड, स्थूलता, रक्तदाब, थायरॉइडच्या संदर्भातील तक्रारी, घशाच्या संदर्भातील तक्रारी, डोळ्यांचे आजार, किडनीचे आजार, सर्दी, कफाच्या संदर्भातील आजार हे हळूहळू वाढू लागतात. आणि इतकंच नव्हे, अति प्रमाणा अति पाण्यामुळे चक्कर, मानसिक तणाव हेही विकार निर्माण होतात. कारण पाण्याचा शीत आणि द्रवगुण मेंदू आणि स्नायूंच्या कार्यावरती थेट परिणाम करत असतो. जलपान कमी करावं किंवा पाणी कमी प्यावं असे सुद्धा काही आजार आहेत, अशा सुद्धा काही परिस्थिती परिस्थिती आहेत. आयुर्वेद सांगतो सर्वांसाठी पाणी सारखं लाभदायक नसतं. काही अवस्थांमध्ये, काही आजारांमध्ये आणि काही शरीर प्रकृतींमध्ये पाणी कमीच प्रमाणात घेणं आवश्यक असतं. ज्यांचा अग्नी म्हणजे पचनशक्ती अस्थिर आहे किंवा ज्यांचे दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलन बिघडलेल्या असंतुलित अवस्थेत आहे, ते संतुलित नाहीये, तसेच ज्यांचं शारीरिक बल रोगांमुळे आधीच कमी झालेलं आहे, अशा व्यक्तींसाठी अगदी साधं पाणी, थंड पाणी किंवा उकळून गार केलेलं पाणी सुद्धा हानिकारक ठरू शकतं. कारण पाणी हे अग्नीच्या विरुद्ध गुणाचं आहे. म्हणून जर मंदाग्नी तसेच पचनशक्ती कमी असेल किंवा अशा वेळेस थंड पाणी तर दूरच, पण साधं पाणी सुद्धा प्रमाणात न घेतल्यास त्रास वाढवू शकतं. ज्या विकारांमध्ये कमीच पाणी प्यावं ते असे आजार कुठले आहेत? तर अभिसंध्य, डोळे येणं हा एक डोळ्यांचा आजार आहे.
त्याचबरोबर प्लिहा म्हणजे आपल्या पांथरीला सूज येणं, स्प्लिनोमेगाली, अग्न्याशयाला सूज येणं, विद्रधी शरीरामध्ये पॉइझन होणं किंवा त्या ठिकाणी आपसीस होणं, गळू गळू तयार होणं, गुल्मरोग म्हणजे पोटामध्ये गोळा निर्माण होणं, वात गोळा निर्माण होणं, पांडुरोग म्हणजे ॲनिमिया, अशा अवस्थेत पाणी पिलं तर शरीराची सूज वाढू शकते. उदर रोग, पोटाच्या संदर्भातील आजार जसे जलोदर आहे, पोटात पाणी साचलेलं आहे, त्याचबरोबर अतिसार म्हणजे ज्यांना सारखे सारखे जुलाब झालेले आहेत, मूळव्याधाच्या संदर्भातील तक्रारी आहेत, ग्रहणीच्या म्हणजे पचनाच्या संदर्भातील तक्रारी होत आहेत, भसरट मलप्रवृत्ती होत आहे, त्याचबरोबर क्षय म्हणजे शरीर सुकत चाललं आहे, ताकद कमी होत चालली आहे, टीबी सारख्या जे क्षयरोगी आहेत ज्यांच्या शरीराला सूज आलेली आहे, जसे तसेच ज्यांची भूक मंदावलेली आहे, ज्यांना सारखे सारखे सर्दीचे त्रास होतात किंवा ॲक्यूट सर्दीचा त्रास झालेला आहे, तोंडाला पाणी येत आहे, तोंडाला पाणी सुटतंय, पचन शक्ती मंदावलेली आहे किंवा कोष्ठगत वात म्हणजे पोटात वाट पकडलेला आहे, ताप आलेला आहे, डोळ्यांच्या संदर्भातील आजार, डायबिटीजमुळे जखमा निर्माण झाल्या आहेत किंवा आपोआप जखमा निर्माण झाल्या ते आणि डायबिटीज, या सर्व विकारांमध्ये साधं पाणी, थंड पाणी किंवा उकळून गार केलेलं पाणीही टाळावं. अशा वेळेस औषधांनी सुसंस्कृत केलेलं पाणीच शरीराला बल आणि संतुलन देतं. म्हणजे आयुर्वेद सांगतो पाणी योग्य प्रकारे संस्कारित आणि प्रमाणात घेतलं तर ते औषधासारखं काम करतं. आयुर्वेद एक सुंदर मार्गदर्शक सूचनाही देतो. निरोगी माणसाने सुद्धा शरद ऋतू आणि ग्रीष्म ऋतू सोडून इतर ऋतूमध्ये कमीच पाणी प्यावं. शरद ऋतू म्हणजे शरद ऋतू म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरचा महिना, या याच्यामध्ये ऑक्टोबर हीट खूप मोठ्या प्रमाणात असती. त्याचबरोबर उन्हाळ्याचा म्हणजे ग्रीष्म ऋतू म्हणजे एप्रिल आणि मे महिना, या ऋतूमध्येच तुम्हाला जशी गरज असेल तसं पाणी प्यायचं आहे. म्हणजे ह्या दोन ऋतूमध्येच तुम्ही जास्तीत जास्त पाणी पिऊ शकता, गरजेनुसार पाणी पिऊ शकता. म्हणजेच उन्हाळ्यात आणि शरद शरद ऋतूत शरीरात उष्णता अधिक असते, त्यामुळे त्या काळात पाणी थोडं अधिक मात्रेमध्ये घेतलं किंवा अधिक प्रमाणात घेतलं तरी चालतं. पण इतर ऋतू म्हणजे जसा पावसाळा आहे, हिवाळा आहे, अशा ऋतूमध्ये पाणी मर्यादेत किंवा थोडं थोडंच घ्यावं. तहान लागली की पाणी प्या आणि पाण्याचं प्रमाण हे शरीर, ऋतू, आजार, शरीराच्या गरजेवर आणि जीवनशैलीनुसार समतुलित ठेवा. पण अति पाणी पिणं हे शरीरासाठी हानिकारक ठरतं. पाणी जीवन आहे, पण त्याचं प्रमाण आणि योग्य वेळ हाच आरोग्याचा पाया आहे.
अति अति पाणी पिणं म्हणजे शरीरावर अनावश्यक भार टाकणं आणि मंदाग्नी, रोग, अशक्तपणा असताना अशक्तपणा असताना पाणी मर्यादेपेक्षा अधिक घेतलं तर ते विषासमान काम करतं. म्हणून लक्षात ठेवा, पाणी योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि आपल्या प्रकृतीनुसार घ्या, तेव्हाच ते शरीराला आरोग्य, संतुलन आणि शक्ती देतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक संदेश देत आहोत. पाणी पिण्याची सवय ही समजून, जाणून आणि प्रमाणात ठेवा. आता आपण ठरवूया, पान आपण अति प्रमाणात पाणी पिणार नाही आणि शरीराची तहान ओळखून योग्य प्रमाणातच पाणी घेऊ. आयुर्वेदीय सूत्र सांगतं, भूक लागल्याशिवाय खाऊ नये आणि तहान लागल्याशिवाय पाणी पिऊ नये. हेच आरोग्याचं मूलभूत तत्व आहे. आणि म्हणून खरं सांगायचं तर योग्य वेळी, योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीने पाणी पिणं हेच रोग टाळण्याचं खरं तत्व आहे. आरोग्य ही संपत्ती आहे आणि आयुर्वेद ती जपण्याची संस्कृती. आपण ही संस्कृती एकत्र जगायला हवी, नाही का? तुम्ही या प्रवासाचा भाग आहात, हीच आमच्यासाठी मोठी प्रेरणा आहे. कारण आरोग्य जपणं म्हणजे जीवनाचा सन्मान करणं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मनाला भिडला असेल तर निश्चित तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि आप्तेष्टांना शेअर करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर झटकन पटकन करून ठेवा, कारण एखादा आरोग्यदायी ज्ञान कोणाचं आयुष्य बदलू शकतो. आयुर्वेदाचं खरं ज्ञान आणि आरोग्याचं खरं समाधान आपण एकत्र सहजपणे आणि मनापासून शोधत राहू. आणि हो, जर तुम्ही कोणत्याही उपचारासाठी किंवा वैद्यकीय सल्ल्यासाठी संपर्क साधत असाल तर निसंकोचपणे खालील क्रमांकावर कॉल करा. तुमच्या विश्वासाबद्दल पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.